रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथे महानायक अमिताभ बच्चन यांचा वाढदिवस साजरा. बच्चनप्रेमी प्रकाश भोसले यांनी केक कापून वाटली जिलेबी. टाकवडे तालुका शिरोळ येथील बच्चनप्रेमी हॉटेल व्यावसायिक प्रकाश भोसले यांनी महानायक अमिताभ बच्चन यांचा वाढदिवसानिमित्त केक कापून जिलेबी वाटली. दरवर्षी ते न चुकता अमिताभ बच्चन यांचा वाढदिवस साजरा करतात.
हॉटेल व्यावसायिक प्रकाश भोसले हे महानायक अमिताभ बच्चन यांचे लहानपणापासूनच चाहते आहेत. त्यांच्या शाहू चौकातील परशुराम हॉटेलमध्ये अमिताभ बच्चन यांची प्रतिमा लावलेली दिसते. ते गेली तेवीस वर्षापासून महानायक अमिताभ बच्चन यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करतात. महानायक अमिताभ बच्चन यांनी ब्याऐंशीव्या वर्षातून त्र्याऐंशीव्या वर्षात पदार्पण केलंय. बच्चन यांचा वाढदिवस केक कापून, जिलेबी वाटून व फटाके फोडून साजरा केला. यावेळी बच्चनप्रेमी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर वाढदिवसाची चर्चा ग्रामस्थांमधून होत होती. महानकार्य न्यूजसाठी टाकवडेहून प्रकाश चव्हाण.